हे सरकार आल्यानंतर एक शंभर दिवसाचं मिशन आपण हातामध्ये घेतलेलं आहे या शंभर दिवसाच्या मिशनमध्ये अगदी तालुका स्तरापर्यंतची जी कार्यालये आहेत त्यांना सात गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत ज्याच्यामध्ये लोकाभिमुखतेपासून तर तिथलं रेकॉर्ड साफ करणे रेकॉर्ड ठीक करण्यापासनं तिथल्या सोयी सुविधा तयार करण्यापासून लोकांना भेटायच्या वेळा ठरवण्यापासून तर कामं पूर्ण करण्यापर्यंत अशा प्रकारचे सात कामं आपण त्या ठिकाणी दिले आहेत आणि मंत्रालयातल्या प्रत्येक विभागाला या शंभर दिवसात त्यांनी काय काम करायचं या संदर्भात या प्रत्येक विभागाने आपलं टार्गेट फायनल केलं आणि त्याचं प्रेझेंटेशन केलेलं आहे त्याचा एक मिड टर्म रिव्ह्यू आम्ही घेतला ज्याच्यामध्ये काही काही विभागांनी अतिशय सुंदर काम केलेलं आहे आणि पंधरा एप्रिलला हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून शंभर दिवस पूर्ण होत आहेत पंधरा एप्रिल नंतर पुढचे पंधरा दिवस त्या ठिकाणी क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांना आपण नेमलाय ही क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया प्रत्येक विभागाचं आणि प्रत्येक ऑफिसचं तालुका स्तरापर्यंत मूल्यमापन करेल आणि या संपूर्ण निकषावर शंभर दिवसाच्या त्यांनी किती काम केलं याचा इंडेक्स तयार करेल आणि ज्यांना पन्नास टक्क्यापेक्षा कमी मार्क असतील त्यांना निगेटिव्ह लिस्टमध्ये टाकलं जाईल आणि एक मेला ज्यांनी उत्तम काम केलेलं आहे त्यांचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल